मला अतिशय आनंद आहे की श्रीमंत राजे मुधोजी राजे भोसले यांची जी तलवार आहे ती तलवार आता आपण महाराष्ट्रामध्ये पुन्हा परत आणलेली आहे. लंडनवरनं ती परत आलेली आहे. आपल्याला माहिती आहे की नागपूरकर भोसले घराणं जे आहे यांनी हिंदवी स्वराज्याचा विस्तार केला आणि पूर्वेकडे मोठ्या प्रमाणात छत्तीसगड असेल, झारखंड असेल, ओरिसा असेल, बंगालचा काही भाग असेल, या सगळ्या भागामध्ये आपल्याला त्यांचं राज्य त्या ठिकाणी पाहायला मिळतं, हिंदवी स्वराज्य पाहायला मिळतं. त्यामुळे हिंदवी स्वराज्याची चं प्रतीक असलेली एक तलवार ही आज आपल्याकडे परत आलेली आहे. आणि मला असं वाटतं की अशा प्रकारच्या प्रतीकातनं आपला इतिहास आणि आपली परंपरा आपण पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवू शकतो, म्हणूनच त्याचा आज कार्यक्रम देखील ठेवला आहे. मला अतिशय आनंद आहे.